Page number 37, Unit 6, Animal We Know. Draw the bird or animal around its name. Name the animal and birds. आता जे ॲनिमल आहेत आणि बर्ड आहेत अशी त्यांची चित्र, पिक्चर्स दिलेले आहेत. ते पिक्चर्स तुम्हाला रंगवायचे आहेत. आता काय करायचं? प्राणी आणि पक्षी ओळखायचा आणि तो रंगवायचा. आता सांगा, हेन. हेन हा प्राणी आहे, बर्ड आहे का ॲनिमल आहे? प्राणी असेल तर ॲनिमल म्हणायचं आणि बर्ड असेल तर पक्षी म्हणायचं. मग आता सांगा, हेन काय आहे? हेन बर्ड आहे. Very good. Duck, duck सुद्धा बर्ड. कॅमल, कॅमल तर ॲनिमल आहे. पॅरट, पॅरट हा बर्ड आहे. बियर, बियर हा ॲनिमल आहे. एलिफंट, एलिफंट हा ॲनिमल आहे. ऑक्स हा ॲनिमल आहे आणि टायगर हा सुद्धा ॲनिमल आहे. आता तुम्हाला ॲनिमल आणि बर्ड, ॲनिमल आणि बर्ड ओळखले आपण. आता ते रंगवायचे आहेत. ठीक आहे, चला रंगवा.